Solapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीमार्फत इच्छुक उमेदवाराचे फॉर्म भरण्याच्या या कार्यक्रमासाठी काँग्रेस पक्षातर्फे ज्या उमेदवारांना उमेदवारी मिळाली त्यांचे बी फॉर्म दाखल करण्यासाठी इथं आलो आहे. मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये साधारणपणे आमचं बहुमत मिळेल, काँग्रेस पक्षाचा महापौर होईल याचा मला विश्वास आहे आणि खूप अटीतटीचे या इलेक्शन होतील असा माझा कयास आहे.
सर, आपण किती उमेदवारांचे AB form दिलेत?
आत्ता जवळपास 51 लोकांचे AB form दिले.
ज्या काँग्रेसच्या उमेदवारांना उमेदवारी जाहीर केली होती आणि ज्यांनी ते नको म्हणून सांगितले, तिथं रिप्लेसमेंट दिली का, दुसरे दिले का?
हो, तिथं जे जे मित्र पक्षाचे हवं असेल तर त्यांना दिलं, आम्हाला हवं असेल तर आम्ही घेतलं, पण प्रत्येक ठिकाणी उमेदवार देण्याचा प्रयत्न निश्चित केलेला आहे.
मागील 4 वर्षांपासून टाटा पॅसेंजर कारचे अधिकृत डीलर म्हणून पद्मजा मोटर्स नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात सेवा देत आहे. आता Solapur मध्ये भव्य शोरूम व अद्ययावत वर्कशॉपचा शुभारंभ करत आहोत. शुभारंभ शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. शुभ हस्ते माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, Maharashtra राज्य, सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि सिने अभिनेता व दिग्दर्शक मकरंद अनासपुरे यांच्या विशेष उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रमुख उपस्थिती आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार राजेश पवार, Solapur बाजार समितीचे सभापती दिलीप माने, माजी आमदार अमर राजूरकर, माजी सनदी अधिकारी बालाजीराव खतगावकर आणि टाटा मोटर्सचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तर या प्रसंगी आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. विनीत बालाजीराव जाधव व समस्त पद्मजा मोटर्स परिवार. पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507. उद्घाटन प्रसंगी हेरियर EV या नवीन गाडीचा लॉन्चिंग सोहळा होणार आहे.